माझी जन्मठेप प्रकरण 16वे. भाग 3. हातकडी टांगलेले असतानाच आम्ही चीफ कमिशनरकडे अपील केले की आम्हास झालेली शिक्षा रद्द न झाली तरी चालेल, पण पत्र बंगालीत आहे की मोडीत याचा निकाल व्हावा. अर्थातच तिकडून लिहून आले, पत्रात बंगालीचे एक अक्षरही नाही आणि कारकुनाने तर पत्र बंगाली भाषेत खडाखड पर्यवेक्षकासमोर वाचून दाखवलेले आणि त्यात मी सर्वांस अन्न सोडा असा उपदेश केलेला म्हणून सांगितलेले. पर्यवेक्षक मनात संतापला. त्या कारकुनास बोलावून आणले. बारीसाहेबाला बाहेर जाण्यास सांगितले आणि कारकुनास दटावले की खरे काय ते सांग. तेव्हा लगेच थरकाप होऊन तो म्हणाला, सरकार, आम्ही बंदिवान, बारीसाहेब म्हणतील तसे करावे लागते. ते पत्र बंगालीत कल्पनेने लिखाण रचून मी वाचले हे खरे. ते पत्र बंगालीत नाही, पण बारीने सांगितले पाठ करून बंगाली आहे असे वाचीत चल म्हणून मी तसे वाचले. पर्यवेक्षक रागावला. पण बारीवर येऊ नये म्हणून त्या कारकुनास तेथील लिहिण्याच्या कामावरून काढून टाकून मला पत्र बंगालीत नाही हे तुमचे म्हणणे खरे आहे असे म्हणाला. त्या दिवशी पर्यवेक्षकाने बारीची बरीच पाद्यपूजा केली आणि पुन्हा खटल्यात अशा धडधडीत बनावट साक्षी देऊन मलाही चकवायचा प्रयत्न झाल्यास सांभाळून ऐस म्हणून तंबी दिली. अशी एखाद्या वेळेस तरी राजबंदिवान बारीवर जेव्हा जेव्हा बाजू उलटून देत तेव्हा 8-10 दिवस तरी तो त्यांच्यातील झुंजार पक्षाशी अगदी गोगलगाईसारखा राहून आपण आयरिश असल्याची त्यास एकाएकी आठवण होई. अहो, मी आयरिश आहे. मी तारुण्यात इंग्लिशांचा द्वेष केलेला आहे, गुप्त कट केले आहेत. मला तुम्ही शत्रू का समजता? आता केवळ सरकारी नोकर म्हणून वरचे हुकूम मला बजावावे लागतात इतकेच. तुम्हाला त्रास होत असेल तर सरकारला दोष द्या. मी निरपराधी आहे इत्यादी लगळपणा करून वर एखादी बातमी पण सांगत असे. अगदी प्रसन्न झाला तर एखाद्या इंग्रजी पक्षाचे वर्तमानपत्र पण वाचायस देई. आम्ही पण त्याच्या त्या तेवढ्या सवलतीचे तेवढ्यापुरते प्रामाणिक पण प्रमाणशीर आभार मानित असू. या दोन खटल्यांविरहित आमच्यावर पहिल्या 1.5 वर्षात खटला झालेला नसल्याने आणि जे राजबंदिवान बाहेर गेले होते त्यात अशा चिठ्ठ्या पाठवण्यासाठी अनेक वेळा खटले झालेलेच नव्हे तर संप केलेलेही लोक असल्याने मला बाहेर त्यांच्याप्रमाणेच सोडा म्हणून मी अर्जांचा भडीमार केला. माझ्या बंधूंना तर 2.5 वर्षे होऊन गेली होती. मला केव्हा उत्तर येई, तुम्ही त्या राजद्रोही वर्गातील बंदिवान नाही, तुम्ही केवळ साधारण बंदिवान आहे. मी लगेच उत्तर पाठवी की साधारण बंदिवानात तर मोठमोठे तुरुंग फोडून पळालेले, अनेक वेळा शिक्षा झालेले आणि पोर्ट ब्लेअरला आल्यावरही पळून गेलेले बंदिवान पुन्हा येताच फार तर 1 वर्षाने तुरुंगातून बाहेर काढले जातात. पेटी ऑफिसरही होतात. मी जर साधारण बंदिवान असेल तर मला पूर्वीच सोडायला पाहिजे, पेटी ऑफिसर तरी करायला पाहिजे, कारण माझ्याविरुद्ध त्यांच्या मानाने काहीच कारागृहीय अपराध नोंदवलेले नाहीत. अशी उत्तरे प्रत्युत्तरे होता होता निरुपाय होऊन अखेर चीफ कमिशनरला स्पष्ट कळवावे लागले की तुम्हास कारागृहातून बाहेर काढता येत नाही.
कारण तुमची कारागारीय वर्तणूक बाहेर गेलेल्या बंदिवानाहून जरी पुष्कळ चांगली आहे तरी तुमचा मागचा इतिहास भयंकर आहे. मागचा इतिहास जर ध्यानात घ्यावयाचा तर सध्या वर्तणूक अनाक्षेपार्ह असून उपयोग काय? अर्थात आम्ही चांगलं वागलो तरी कारागार, वाईट वागलो तरी कारागार. माझ्या बाहेर जाण्याच्या प्रयत्नांचा असा परिणाम होत असता बाहेर गेलेल्या राजबंदिवानांचे कष्ट अधिकच वाढू लागले. वर दिलेल्या इंदुभूषणाच्या आयुष्यनाशाविषयीशी काहीतरी प्रतिवाद, काही प्रतिकार करणे हे सर्वांस आपले कर्तव्य वाटू लागले. शेवटी चर्चा होऊन एक सार्वत्रिक संप करावा असे ठरले. आम्ही सर्वांस राजबंदिवान म्हणून त्रास देण्यापुरते जसे समजण्यात येते तसे सवलत देतानाही समजण्यात यावे. बाहेर किंवा आत अत्यंत कष्टदायक श्रम देण्यात न येता लेखनकार्यावर किंवा देणेच नसेल तर कोणत्या तरी सवलतीतल्या सुसह्य हस्तश्रमाच्या कामावर आमची योजना व्हावी आणि आमच्यातील जे अवधीच्या शिक्षेचे म्हणजे याज्जीवन काळेपाणी झालेले नाहीत असे राजबंदिवान असतील त्यास देशातल्या तुरुंगाप्रमाणे सूट देण्यात यावी. या मुख्य मागण्या टाचून सर्वांचे वतीने एका दोघा जणांनी त्या अधिकाऱ्यास लेखी कळवल्या. मी लिहिलेल्या अर्जात देशाच्या कारागारात पत्रे, बेटी, सूट इत्यादी जे लाभ बंदिवानास मिळतात ते आम्हास काळेपाणी झाले म्हणून मिळत नाहीत आणि काळेपाण्यावर लेखनकार्य, बाहेर मोकळेपणाने वावरता येणे, पेटी ऑफिसर होणे इत्यादी ज्या सवलती बंदिवानास मिळतात त्याही आम्ही साधारण बंदिवान नसून विशिष्ट प्रकारचे बंदिवान म्हणून देण्यात येत नाहीत. बरे, विशिष्ट बंदिवान म्हणून विशिष्ट सवलती मागाव्यात तर सांगण्यात येते की तुम्हासाठी साधारण बंदिवानांशी पक्षपात करून तशा विशिष्ट सवलती देता येत नाहीत. एवंच देशी तुरुंगातील सवलती, काळ्या पाण्याच्या सवलती, विशिष्ट वर्गाच्या सवलती अशा सवलतींपैकी एकही लाभदायक सवलत न मिळता त्या तीनही प्रकारच्या वर्गातील हानिकारक निर्बंध मात्र भोगण्यासाठीच काय तो आमचा विशिष्ट वर्ग उत्पन्न करण्यात आला आहे. तरी यापुढे असे आम्ही निमूटपणे चालू देणार नाही. त्रास सोसवायचा आहे, कोणतीही सवलत मिळायची नाही तर मग कामही आम्ही करणार नाही. आता त्रास तर त्रासच सोसू, मग जे होईल ते होवो अशा अर्थाचे लिखाण धाडले होते. या माझ्या आणि इतरांच्या अशाच अर्जास अर्थातच फेटाळून लावण्यात आले. संप निश्चित झाला आणि बाहेरून काम नाकारून एक एक दोघे दोघे करून मंडळी तुरुंगात पुन्हा शिक्षा खाऊन येऊ लागली. त्यात कारागारातील मंडळी एका ठराविक दिवशी 1-6 काम नाकारून समाविष्ट झाली आणि याप्रमाणे दुसऱ्या संपास आरंभ झाला. माझे बंधू संपात पहिल्याच दिवशी मिळाले होते. शिक्षांचा भडीमार चालला. टोळ्यांच्या टोळ्या पर्यवेक्षकासमोर उभ्या करून हातकडी, दंडाबेडी, पायबेडी, कोठडीबंदी असे मोठमोठ्याने ओरडून शिक्षा ऐकवण्यात येऊ लागल्या. त्या त्या भागात राजबंदी हातकडीत टांगलेले दिसू लागले. कोणी हातकडीत बसण्याचा प्रयत्न करू लागले, कोणी पायबेड्या घालण्याचे नाकारू लागले, कोणी आपसात न बोलण्याचे नियम भंगून मोठमोठ्याने एकमेकांशी दुरून उघड बोलू लागले. कोणी बारी वगैरे अधिकारी तुरुंगात येताच बंद्यास जे उभे राहावे लागे ते मुळेच उभे राहीनासे झाले.
काम तर बहुतेकांनी नाकारलेच होते. बारी येताच सरकार म्हणून पेटी ऑफिसर ओरडे. सर्व बंदिवान नियमाप्रमाणे नव्हे तर रूढीप्रमाणे उभे राहत. एकमेकास धरून उभे राहण्यासाठी तीन तीन माणसे लागत. असे बळेबळे उभे करून आपला सन्मान करून घेऊन बारी किती दिवस समाधान मानणार? राजबंदिवानांनी काम सोडल्यामुळे त्यांचे अन्न तोडले गेले. कोणास थोडे अन्न देण्यात येई तर कोणास 8-8 दिवस कांजी मिठाविरहित देण्यात येईल. तुरळक मारहाणीही होऊ लागली. अशी एकच दंगल उडाली. तुरळक मारहाणीच्या आणि माराच्या बातम्या माझ्या कानावर येताच मी बारीसाहेबास स्पष्टपणे बजावले की राजबंदी अजून नुसत्या अप्रत्यक्षपणेच नियमभंग करतात. तुम्ही त्यास नैमिक शिक्षा देतात, त्याविषयी आम्ही तुम्हास विशेष दोष देत नाही. पण जर का अनैमिक रीतीने तुमचेच नियमाविरुद्ध वागून तुम्ही मारहाणीस आरंभ केला तर ध्यानात ठेवा, हे पिसाळलेले तरुण चिडून जाऊन ठोशास ठोसा देण्यास कमी करणार नाहीत. तुम्ही त्यास तेव्हाच चिरडाल हे ते जाणून आहेत. पण जीवावर उदार झालेल्या सापासारखे ते कुठेतरी आणि केव्हातरी डसून मग चिरडले जातील हे ध्यानात ठेवा. अशा प्रसंगाचे सर्व उत्तरदायित्व त्या अनियमित रीतीने एकाला तिघांनी धरून मार देणाऱ्या तुमच्या हाताखालच्या निर्दय पेटी ऑफिसरादरम्यानच्या भ्याड आततायीपणावरच जाईल. ती स्थिती शिव्यांची. वेड्यावाकड्या शिव्या राजबंदीस खालचे मुख्यत्वे पठाण, सिंधी इत्यादी मुसलमान पेटी ऑफिसर देताना त्यास उलट तितक्याच बीभत्स शिव्या देण्याइतके शिवराळ ज्ञान सर्व जरी बंदिवानास नाही तरी पण त्यातील काहींनी त्या शास्त्राचे बरेच अध्ययन केले आहे आणि एकेका हलकट शिवीस ते उलट्या इसक्या वेचक शिव्या हासडू शकतात की बदमाश पठाणांनाही तोंडात बोट घालून उभे राहावे लागेल. शिव्यांवरून मारहाणीवर प्रश्न सहजच जातो आणि मारहाणीचा परिणाम काय होईल हे मी आत्ता स्पष्टपणे सांगितले आहे. माझ्या अशा सावधानीचा परिणाम बारीवर झाल्याशिवाय राहत नसे. परंतु या सरळ भाषणाचा विपर्यास करून तो वरिष्ठ अधिकाऱ्यास सावरकर मारहाणीस उत्तेजन देतात असे कळविण्यास कमी करत नसे. मी अजून काम सोडले नव्हते. काम सोडले म्हणजे त्या वर्षाचे पत्र जप्त होत असे. बहुतेकांना शक्यतोवर पत्र आल्यानंतर संपात जावे असा मी अनुरोध करत असे. त्यातही माझ्या घरच्या पत्रात हिंदुस्थानची बरीच बातमी येत असल्याने ते पत्र म्हणजे आम्हा सर्वांस एक आठवड्याच्या बातम्यांचा पुरवठाच असे. ते पत्र कामगारात कित्येक जण नेऊन पुन्हा पुन्हा वाचीत. यासाठी माझी पत्राची अवधी पुरी होत असल्याने पत्र मिळाल्यानंतर संपात समाविष्ट होईन म्हणून मी ठरवले होते. माझे बंधू संपात प्रथमच गेलेले होते. जसा जसा संप लांबत चालला तसा तसा बारीला कधीही न अनुभवावा लागणारा अपमान अनुभवावा लागून इतर बंदिवानांची दृष्टी फिरल्यासारखी झाली.
साधारण बंदिवानांवर आपला आयुष्यभर बसत असलेला वचक स्थिर राखण्यासाठी झटत असता बारीची कोंड तिरपुट उडे. केव्हा केव्हा मोठी गंमत उडे. राजबंदिवानात काही लोक इंग्रजी फारसे शिकलेले नव्हते. पण बारीशी इतर सर्व राजबंदिवान इंग्लिशमध्ये बोलत तसे तेही इंग्लिशमध्ये बोलत असत. परंतु इंग्लिशमध्ये हे लोक माझ्याशी बोलतात म्हणूनच साधारण बंदिवानांवर ह्यांचे वजन पडते, अशी विचित्र कल्पना एक दिवस बारीसाहेबांच्या बुद्धिमान डोक्यात आली आणि त्या राजबंदिवानास म्हटले की तुम्हास इंग्रजी बोलण्याचा अधिकार नाही. तुम्ही फार शिकलेले नाही. साधारण बंदिवानांप्रमाणे तुम्ही इंग्रजीत न बोलता हिंदीतच बोला. झाले. पडत्या फळाची आज्ञा. पहिलेच हिंदी वाक्य त्यांनी उच्चारले ते हे की, इंग्रजी थोडीच देवाची भाषा आहे. तुम्हीच इंग्रजीत विचारता म्हणून इंग्रजीत उत्तर देतो. आम्हास इंग्रजी फारसे बोलता येत नाही ही काही इतकी लज्जास्पद गोष्ट नव्हे. अगदी लज्जास्पद गोष्ट तर ही की तुम्ही आयरिशांचे पोटी जन्म घेतला असून तुम्हास आयरिश भाषेचे अक्षरही बोलता येऊ नये. आपली मातृभाषा देखील विसरून जावी इतके फक्कड इंग्लिश आम्हास बोलता येत नाही हे आम्हास भूषणास्पदच आहे. तुम्हाला मात्र जन्मभाषेचा गंधही उरू नये इतके उत्तम इंग्लिश बोलता येते याची लाज वाटली पाहिजे. हिंदी भाषेतील सरबत्ती झाडताच बारीसाहेबांकडे साधारण सर्व बंदिवान टकटक पाहू लागले. कारण राजबंदिवान इंग्रजीत बोलत तेव्हा ते काय बोलत हे बंदिवानास इतके स्पष्ट कळत नसे आणि इंग्रजीत राजबंद्यांची जशास तशी उत्तरे सहन करीत बंदी ज्या पूर्वीच्याच ऐटीने उभा राही त्या ऐटीवरून त्याची किती नापत होत होती हे बंदिवानांना यथायथ्य समजत असे. पण आता हिंदीमध्ये रोखठोक जबाबांचा भडीमार उडू लागला. पाहता पाहता बहुतेक राजबंदिवान हिंदीत उत्तरे देऊ लागली. त्यातही उत्तर हिंदुस्थानातील दोघांची ती सभ्य भाषेत सभ्य भाषा, पण शिवगाळीस अस्सल बावनकशी शिवीगाळी. शुद्ध हिंदीत ऐकता ऐकता भीक नको पण कुत्रा वर अशी त्रेधा उडाली. एक दिवस बारीच्या नेहमीच्या तोंडाळ सवयीप्रमाणे तो अशाच एका राजबंदिवानास हिंदीत म्हणाला, तुम हिंदुस्तानी लोग हमारे गुलाम है. इतर बंदिवानास आपल्या वाक्याने आपण राजबंदिवानास कसे तुच्छ लेखतो हे कळले असावे असे समजून साहेब जो गदागदा हसू लागला तो हिंदीतच उत्तर मिळाले, आम्ही हिंदुस्थानी लोक इंग्रजांचे गुलाम आहोत, परंतु तुमचे नाही. तुम्ही तर स्वतःच इंग्रजांच्या बटकीची पोरे. आयर्लंड बटीक आहे, तिची तुम्ही मुले. आम्ही इंग्रजांचे गुलाम आहोत तर त्या गुलामगिरीचा नायनाट करण्यास जीवावर उदार होऊन झटतही राहू. पण तुम्ही मात्र जो दोन तुकडे फेकतो त्याच्या घरास आपलेच घर समजून धन्याप्रमाणे वागवू इच्छिणाऱ्या कुत्र्यासारखे आयर्लंडला गुलाम करणाऱ्या साम्राज्यालाच आपले साम्राज्य मानून तसे न मानणाऱ्यावर देशोदेशी भुंकत फिरत आहात. अशा अर्थाचे हिंदी भाषेतील उत्तर ऐकताच सर्व बंदिवान अगदी ऐकू जातील इतक्या खिदीखिदी हसले. बारीसाहेब रागाने लाल झाला, पण करतो काय?
राजकीय विषय त्यानेच ओढून घेतलेला. तेव्हा केवळ इतकेच ओरडत राहिला की हिंदीत नाही, इंग्रजीत बोला, इंग्रजीत, इंग्रजीत. पण तो राजबंदिवान काही केल्या इंग्रजीत बोलेना. नाही, तुम्हीच म्हणालात ना हिंदीत बोला म्हणून, आता इंग्रजीत आम्ही कधीच बोलणार नाही, हिंदीतच बोलणार, असे हिंदीतच मोठमोठ्याने म्हणत वरील आयर्लंडविषयक सर्व वाक्य त्याने हिंदीत उच्चारली. त्या दिवसापासून पुन्हा हिंदीत बोला म्हणून तो कोणासही म्हणाला नाही. कानास खडा लावून राजबंदिवानांनी पुन्हा पूर्ववत इंग्रजीतच त्याच्याशी बोलावे म्हणून स्पष्टपणे तो इच्छा प्रदर्शित करू लागला. अनेक लहान मोठ्या प्रसंगांनी तुरुंगातील शिस्त आणि सरकारी दरारा बिघडलेल्या राजबंदिवानांच्या चळवळीने डळमळून गेला. एक वेत मारणे सोडून बाकी बहुतेक सर्व शिक्षा दोन दोनदा देऊन अधिकारीही थकले. पण कोणी काम करेना. वेत मारण्याच्या धमक्या रोज देण्यात येत होत्याच, पण कोणी ऐकेना. अखेर हलक्या कामावर आम्ही तुम्हास नेऊ, काम नाकारण्याच्या आणि त्यात समाविष्ट होण्याच्या अपराधाकडे दुर्लक्ष करून तुम्हास लगेच बाहेर सोडू आणि तुम्ही राजबंदिवान आहात की नाहीत हे ठरवून घेण्यासाठी वर हिंदुस्थान सरकारास लिहू, असे बारीकडून आणि सुप्रिटेंडंटकडून बोलणे चीफ कमिशनरने लावले. त्याप्रमाणे एकदा काम सुरू करताच बाहेरही धाडण्यात आले. त्यास हलके काम मिळाल्याची बातमी येताच सध्या इतके तरी पदरात पाडून घ्या असे बरेच जणांना मत पडले. पण कसेही करून प्रचारार्थ आणि सुटकेच्या दृष्टीने राजबंदिवानांनी बाहेर जावे हे अत्यंत इष्ट दिसत असल्याने संप संपवून कामे करावी, जर कराराप्रमाणे बाहेर सर्वांना न धाडले तर पुन्हा संप करावा असे मी सांगू लागलो. थोड्याच दिवसात माझ्या बंधूंसह सर्वजण कामे करू लागलो. अधिकाऱ्यांनीही कराराप्रमाणे बऱ्याच राजबंदिवानास पुन्हा बाहेर धाडले. कामेही एकंदरीत पहिल्यापेक्षा बरीच हलकी, नारळांवर पहारा देणे, झाडू मारणे इत्यादी प्रकारची मिळाली. वास्तविक पाहता त्यास जरी सर्वांस असेच बाहेर धाडले असते तर संप तिथेच मिटला असता. परंतु मंडळींनी ही कामे करण्यास आरंभ करताच अधिकाऱ्यांनी संपात ज्यांच्यावर पुढारी म्हणून त्यांचा विशेष राग होता त्यांना बाहेर काढण्याचे काम नाकारले. माझे बंधू श्री वामनराव जोशी, होतीलाल, नानी गोपाळ आणि दोघे तिघे यास बाहेर काढेनात. माझे तर नावच नको. मी संपात काम सोडले नव्हते, तरी देखील संपाचे खापर मुख्यत्वे मजवर फोडले गेले. तरीही संपात ज्यांनी प्रत्यक्ष भाग घेतला त्यांच्यावर मजहून अनेक वेळा कारागृहीय खटले झाले. जे एकदा बाहेर धाडले असतानाही तेथे काम न करून पुन्हा परत आले तसल्या राजबंदिवानांनाही पुन्हा बाहेर धाडले ते योग्यच झाले. कारण निरुपाय म्हणूनच संपात त्यास भाग घ्यावा लागला. परंतु जी योग्य गोष्ट त्यांना उदाहरणार्थ केली गेली तीच माझ्याही प्रकरणी का केली जात नाही हे मी विचारले असता अधिकाऱ्यास काहीही उत्तर देणे शक्य होईना.
तुमचा हिंदुस्थानातील पूर्वा इतिहास आम्हास तुम्हाला बाहेर काढू देत नाही, असे चीफ कमिशनरने लिहिले होते. त्याचे उत्तरही मी दिले की माझ्याप्रमाणे जे बाहेर गेले तेही त्याच कलमाखाली तसल्याच चळवळीत भाग घेतला म्हणून जन्मठेपेची शिक्षा घेऊन आले होते. मग मागचा इतिहास त्यांच्या प्रकरणी का आड येत नाही, माझ्याच का? इतकेच काय, पण अंदमानच्या वसाहतीचे धोरणच मुळी असे होते की मागची 7 जन्माची टाचणे उलगडीत न बसता तो वसाहतीत कसा वागतो यावरूनच बंदिवानाचे वर्तन मुख्यत्वे ठरवायचे. इतकेच नव्हे तर तेथेही जे 2-3दा तुरुंग फोडून पळाले त्यासही काय 1-2 वर्षे कारावासाची शिक्षा होईल, ती त्यांनी भोगताच पुन्हा बाहेर सोडण्यात येई. या माझ्या उत्तरास लेखी उत्तर आले की हिंदुस्थान सरकारचा तुम्हा सोडू नये म्हणून हुकूम आहे. बरे, किती वर्षापर्यंत मला सोडू नये असा हुकूम आहे तेही निश्चित कळवेना. तेव्हा हिंदुस्थान सरकारास अर्ज करावा म्हणून आम्ही ठरवले. पण हिंदुस्थान सरकारास अर्ज धाडू देईनात असा कोंडमारा होऊ लागला. माझे बंधू तर माझ्यापूर्वी आले होते, परंतु त्यांनाही बाहेर काढता म्हणत काढेनात. एकदा पर्यवेक्षक माझ्याशी असाच युक्तिवाद करता करता म्हणाले की तुमच्या प्रश्नास उत्तरे नाहीत ही गोष्ट खरी आहे, परंतु तुम्ही संपास उत्तेजन देता. मी म्हटले, पण संपात जे प्रत्यक्ष भाग घेतात ते तर बाहेर गेले आणि ते तर योग्य झाले, पण नुसते तुम्ही संप केला हे बरोबर केले असा म्हणणाऱ्याचा अपराध प्रत्यक्ष संप करण्यापेक्षा अधिक म्हणायचा काही काय? हे दंडविज्ञानाच्या तत्त्वाच्या सर्वस्वी उलट नाही का? आणखी असे की मी संपास आजवर उत्तेजन का दिले नाही, किंवा दिले असते तर ते माझे मित्र का मानित नव्हते? आजच संप का झाला? इंदूस फाशी खाण्यास मीच उत्तेजन दिले का? उल्हासकारास वेडे होण्यास मी शिकवले का? राजबंद्याच्या खाण्यापिण्याच्या कष्टदायक कामाच्या, मानसिक चिंतेच्या, भावी निराशेच्या आणि पदोपदी अपमानाच्या तीव्र यातना सहन कराव्या लागल्या आणि लागत आहेत, त्या कारागृह पद्धतीच्या यातनाच संपास उत्तेजन देते, मी नाही. तुम्ही राजबंदिवानांप्रमाणे त्यास सवलतीने वागवा, निदान साधारण चोर दरोडेखोरांप्रमाणे तरी त्यास लेखन इत्यादिकावर नेमा, म्हणजे कोण कशाला संप करेल? अशीच कष्टमय असलेल्या कारावासात संप करून कमी अन्नावर किंवा कांजीवर खोलीत तडफडत राहून कष्टभर दुर्दशेत पडण्याची आम्हास हौस थोडी आहे. मी तर अजून देखील काम सोडले नाही. मग संपाचा दोष आमच्यावर तुम्ही कसा काय ठेवता? वारंवार माझ्या या कोटीक्रमाचे यथार्थत्व तेथील स्थानिक अधिकारी प्रसंगी बारी देखील स्पष्टपणे मान्य करीत, पण इतकेच म्हणत, हे आमच्या हाती नाही, हिंदुस्थान सरकारच्या हाती आहे. त्यांच्या आज्ञेने तुम्हास कारागृहातच ठेवणे भाग आहे. माझ्या प्रकरणाची अशी घासाघीस चालली असता आणखी एक प्रकरण अगदी विकोपास आले. अंदमानात राजबंदींमध्ये धैर्याने कष्टास तुच्छ लेखून जे काही लोक शेवटपर्यंत हटातटाने राहिले त्यात बंगालातील एक 16-17 वर्षाचा ब्राह्मणाच्या संभावित कुळातील नवयुवक नानी गोपाळ हा होता. आज इथेच थांबतो.